एनडीएच्या संसदीय मंडळाची बैठक होते. मोदींची एनडीएच्या संसदीय मंडळाच्या नेतेपदी निवड होणार आहे. तर एनडीएच्या सर्व घटक पक्षांचे नेते देखील यावेळेस उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत आहेत, तर अजित पवार आजच दिल्लीत जात आहेत. या बैठकीत नरेंद्र मोदींना एनडीएच्या संसदीय मंडळाचा नेता म्हणून निवडलं जाईल. या बैठकीला एनडीएच्या सर्व घटक पक्षांचे नेते देखील उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. तर थेट दिल्लीतून आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. रौनक, आपण पाहतोय आज एनडीएच्या संसदीय मंडळाची खरं तर बैठक होते. नेमका काय आणि कशा पद्धतीनं घडामोडी घडू शकतायत?
वर्षा, सकाळी अकरा वाजता पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये ही बैठक जी आहे ती पार पडणार आहे. इथे पंतप्रधान म्हणून, संसदीय दलाचा नेता म्हणून नरेंद्र मोदीची निवड करण्यात येईल आणि त्यानंतर लगेच एन डी ए पक्षातले महत्त्वाचे जे नेते आहेत, म्हणजे ज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार, चिराग पासवान आणि भाजपचे काही महत्त्वाचे नेते हे राष्ट्रपतींना जाऊन आज सरकार बनवण्यासंदर्भातला दावा जो आहे तो पेश करणार आहे. आणि मुख्यतः जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार नऊ तारखेला नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवनमध्ये संध्याकाळच्या जवळपास सहा वाजता हा शपथविधी सोहळा जो आहे तो दिल्लीमध्ये होईल, अशा पद्धतीची माहिती जी आहे ती उपलब्ध होते. आणि मुख्यतः या सगळ्या कार्यक्रमासाठी खासदारांचं मुंबईला दिल्लीला येण्याचं जे सिलसिला आहे तो इथे सुरू झालेला आहे. रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील दिल्लीमध्ये दाखल झाले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कालच दिल्लीमध्ये दाखल झाले आणि अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे काही वेळानंतर दिल्लीमध्ये पोहोचतील. या राष्ट्रपतीकडे दावा केल्यानंतर जे इतर राज्यातले जे मुख्यमंत्री आहेत, भाजप शासित राज्यातले मुख्यमंत्री आणि त्यांचे जे अलायन्स पार्टनर आहेत, अशा सगळ्यांची एक महत्त्वाची बैठक जे पी नड्डांच्या घरी होणार आहे. आणि यानंतर पुढची स्ट्रॅटेजी मुख्यतः कोणाला किती मंत्रिपद मिळणार आहे, भाजपला कुठले मंत्रिपद नाही द्यायचे आहेत, अशा सगळ्या संदर्भात जी चर्चा आहे ती होणं अपेक्षित आहे. वर्षा,
अगदीच रौनक, घटक पक्षातील नेमके कोणकोणते नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत या संदर्भातला अधिकचा तपशील काही कळलाय का?
मुख्यतः जे मेजर अलायन्स पार्टनर्स आहेत ते सगळेच या उपस्थित असतील. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार, चिराग पासवान, जितनराम मांझी, एकनाथ शिंदे, अजित पवार असे सगळेच घटक पक्षातले महत्त्वाचे नेते जे आहेत ते आज उपस्थित असतील. कारण आपल्याला माहिती आहे की अकरा वाजता संसदीय दलाची बैठक आहे, जिथे नरेंद्र मोदी यांना संसदीय दलाचा नेता म्हणून निवडलं जाईल आणि त्यानंतर लगेच राष्ट्रपतींकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा करायचा आहे. त्यामुळे जेवढे घटक पक्ष आहेत हे सगळेच महत्त्वाचे नेते आज दिल्लीमध्ये उपस्थित असतील आणि या बैठकीच्या दरम्यान सामील असतील.
अगदीच रौनक, तुमच्याकडून आणखी एका बातमी संदर्भातले अपडेट जाणून घ्यायचं आहे. तुम्ही असेच जोडलेले राहा.